मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरात भीषण अपघातानंतर वाहतूक सुरक्षेची मागणी तीव्र. स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग आणि अतिक्रमण हटवण्याची नागरिकांची 7 दिवसात कारवाईची मागणी. मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील रस्त्यावर वाहतूक सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला असून नुकत्याच झालेल्या भीषण अपघातात एका निरपराध महिलेचा जागीच मृत्यू झाल्यानंतर या परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. या पार्श्वभूमीवर महादेव हुलवान यांनी नागरिकांच्या वतीने अभियंता विभागास निवेदन देत तातडीच्या सुरक्षात्मक उपाययोजनांची मागणी केली आहे. रुग्णालय नसल्याने या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात रुग्ण, नातेवाईक, नागरिक, विद्यार्थी आणि प्रवाशांची वर्दळ असते. याशिवाय कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात ये-जा असल्याने वाहतुकीचा ताण कायम वाढतच आहे. महत्त्वाची शैक्षणिक संस्थांची उपस्थिती व अनेक वसाहतीमधील रस्ते या ठिकाणी एकत्र येत असल्याने विद्यार्थी आणि पादचारी सतत धोक्यात असल्याचे स्थानिकांचे मत आहे. तथापि वाहतुकीसाठी या परिसरात वेगमर्यादा नियंत्रण, स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग, reflector तसेच दिशादर्शक फलक यासारख्या मूलभूत सुरक्षा सुविधा नसल्याने वाहनचालक अतिवेगाने वाहन चालवतात आणि वारंवार अपघात घडत आहेत. याला अधिक धोकादायक बनवणाऱ्या बाबींमध्ये सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील रस्त्यालगतची अनधिकृतपणे अतिक्रमणे मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे रुग्णवाहिका आणि नागरिकांना वाहतुकीतून मार्ग काढणेही कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर स्पीड ब्रेकर व सुरक्षा फलक तातडीने बसवणे, झेब्रा क्रॉसिंगचे नूतनीकरण, वाहतूक मार्गदर्शक चिन्हे आणि दिवे बसवणे तसेच सर्व अतिक्रमणे तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. 7 दिवसाच्या आत उपाययोजना न झाल्यास नागरिकांच्या वतीने तीव्र लोक आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
माझं नाव महादेव बागो चौहान. मी शिवसेनेचं काम करतोय. आज आज तालुका संघटक म्हणून काम करतोय शिवसेनेचं मी. ते आता जे परवाशी जे विषय झालाय, साधारण जे एका एका 32 वर्षाच्या महिलेचा जीव गेलाय, ते कुणामुळे गेलाय? तर ह्या महानगरपालिका असून दे किंवा सिव्हिलचं ह्याचं गार्ड असून त्यांचं किंवा बांधकाम विभाग हे असून दे, ह्या लोकांमुळे तिचा जीव गेलेला आहे. का तर हे अतिक्रमण त्यांनी 6 महिन्यापूर्वी काढलेले, परत ते 6 महिन्यानंतर याच्या बहुतेक आणि यांनी सेटलमेंट केल्या, त्यांच्याकडे हप्ते घेतात त्यांनी. 6 महिन्यात हप्ते घेऊन यांनी परत त्यांना दुकानात जायला परत जागा दिल्यात. असं होत असेल तर आता आम्ही गप बसणार नाही. ह्याच्या पुढं ते हे अतिक्रमण आणि हे नाही काढले आणि ते हे नाही केले तर आम्ही 2 दिवसात जन आंदोलन आंदोलन करणार आहेत. आता ज्या आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे, ज्यावेळी सुट्टीचा दिवस असतो त्यावेळी अतिक्रमण निघतंय आणि जिथं गरज आहे तिथं आयुक्त साहेबांची गरज नसल्याकडे आम्हाला दिसायला आता ती. ह्याच्यामुळं आता आम्ही गप बसणार नाही. हे काय असेल ते 2 दिवसात त्यांनी सगळं हे अतिक्रमण काढून जिथं काय स्पीड ब्रेकरचं हे आहे ते करून घेऊन 2 दिवसात द्यावं, नाही तर जन आंदोलन आम्ही इथं करणार महानगरपालिकेच्या इथं.
6 तारखेला जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये समोर जो ॲक्सिडेंट झालेला आहे, त्या तिथं स्पीड ब्रेकर नाही आहे. स्पीड ब्रेकर म्हणजे असं झालं आहे, नुसता स्पीड ब्रेकर नावाला झालेले आहेत. त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरच्या जागी नुसता पांढरे पट्टे ओढलेले आहेत, त्यामुळं ॲक्सिडेंट होत आहेत. परत तिथं आमदार सुरेशभाऊ खाडे स्कूलला जाणारी लहान मुलं आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत. परत मिरज मेडिकल कॉलेजचं लेडीज हॉस्टेल आहे, तिथून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची ये जा होत असते. आता या ठिकाणी उपायुक्त मॅडम यांना सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या हद्दीत असल्यामुळं आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि व सार्वजनिक बांधकाम विभाग यांना एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर हे स्पीड ब्रेकर जर 8 दिवसात नाही जर पूर्ण झाले, तिथे स्थानिक नागरिक घेऊन तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.